लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाईसाठी चांगलीच कंबर कसली असून नाशिक विभागातून रोजच लाच घेतल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. 2 दिवसांपूर्वीच कळवण प्रकल्प कार्यालयात सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्याला ACBने लाच घेताना रंगेहात पकडले होते. ते प्रकरण ताजे असतानाच आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी तळेगाव या ठिकाणी स्मशानभूमी संबंधित कामकाजाकरिता 9,96,538 रुपये कामकाज मिळाले होते. त्यापैकी शासकीय फी कापून रुपये 7,47,700 तक्रारदार यांच्या मुलास मिळाले होते. उर्वरित बिलाचे अनुदान मंजुरी प्रस्ताव सादर करून सदरची रक्कम अदा करण्याकरता लोकसेवक ज्ञानेश्वर सीताराम शिंपी, वय वर्ष 42 वर्ष, सजा तळेगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांनी दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी तक्रारदार यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली असता त्यांना ACBने रंगेहात पकडले असून त्याबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम अद्यापही सुरू आहे. या चौकशीत अजून मोठे गबाळ सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा गार्गे वलावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी परशुराम कांबळे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी, पोलीस नाईक विलास निकम यांनी यशस्वीरित्या पार पडली. दरम्यान या घटनेने त्र्यंबकेश्वर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.